आज आपण रेशनच्या तांदळापासून इडली बनवणार आहे. बऱ्याचदा काय होतं, तांदूळ कोणता घ्यावा कसा घ्यावा समजत नाही. आपण जे चांगले तांदूळ खातो ना त्यापेक्षा रेशनच्या तांदळाची जर इडली बनवली ना एकदम जाळीदार मऊ लुसलुशीत तयार होते. त्यासोबत आपण आज वेगळ्या पद्धतीने सांबरही बनवणार आहे. नमस्कार, मी ज्योती, Jyoti's Kitchen सर्वांचं स्वागत आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी आपल्याला तांदूळ भिजू घालायचा. मी इथे दोन ग्लास रेशनचा तांदूळ घेतला आहे. तो स्वच्छ निवडून पाखरून घेतला. दोन ग्लासाला अर्धा ग्लास आपल्याला उडदाची डाळ वापरायची, तीही टाकून घ्यायची. त्यामध्ये एक अर्धा चमचा मेथीचे दाणे टाकायचे, पाणी टाकायचे. आपल्याला हे तांदूळ आणि डाळ तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. त्यामधलं पावडर स्वच्छ होतं. अजून दुसऱ्यांदा पाणी टाकूया. हाताने चांगलं चोळून चोळून तांदूळ आणि डाळ स्वच्छ करायचं आहे. तांदूळ आणि डाळ स्वच्छ झाला आहे. त्यामध्ये अजून पाणी टाकायचं आहे. भरपूर पाणी टाकायचं भिजण्यासाठी. मी हे आता सकाळी भिजू घातलंय नऊ वाजेला. झाकण ठेवून याला दिवसभर भिजू द्यायचं आहे. संध्याकाळी चेक करूया. मी हे आठ ते नऊ वाजेपर्यंत छान भिजू दिलं. तांदूळ आणि डाळ छान भिजली आहे. आपल्याला याला बारीक करायचं. त्याआधी आपण एक वाटी खायचे जे पोहे असते ना ते घेतले आहे. ते आपल्याला एका पाण्याने धुवून घ्यायचे. पोह्यावरचं पाणी काढून घ्यायचं आणि अजून पाणी टाकायचं. डाळ तांदूळ बारीक करेपर्यंत त्याला छान भिजू द्यायचं आहे. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये तांदूळ टाकून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये जेवढे बसेल तेवढं तांदूळ आणि डाळ टाकून घ्यायची. थोडंसं पाणी टाकायचं. झाकण लावून याला बारीक वाटून घ्यायचं. बारीक वाटलेलं बॅटर एका भांड्यामध्ये काढून घेऊया. डाळ आणि तांदूळ मी सर्व असेच काढून घेणार आहे. पोहेही छान भिजले आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया. सर्व पोहे मी एकाच भांड्यामध्ये टाकते. थोडं पाणी टाकायचं. झाकण लावून याला बारीक वाटून घ्यायचंय. बारीक केलेले पोहे बॅटरमध्ये टाकून घ्यायचे.
मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून तेही ओतून घ्यायचं. पोह्यामुळे इडलीला मस्त असा जाळीदारपणा येतो, त्यामुळे पोहे आवर्जून टाका. मिक्स करून घ्यायचं आहे बॅटर पूर्ण, छान असं हलवून घ्यायचं एक दोन मिनिटभर. बॅटर आपल्याला असंच रात्रभर ठेवायचं आहे, मस्त असं फुलून येतं. मी हे उन्हाळ्यामध्ये करत आहे, त्यामुळे गरमीमुळे छान असं फुलतं ते. दुसऱ्या दिवशी सर्वात आधी आपण सांबाराची तयारी करूया. अर्धी वाटी मी इथे तूरची डाळ भिजू घातली होती. कुकरमध्ये डबा ठेवायचा आहे, त्यामध्ये अजून थोडंसं पाणी टाकायचं डाळीमध्ये. डाळीमध्येच आपल्याला काही भाज्या टाकायचे. लाल भोपळा टाकायचा एक छोटी वाटी, एक छोटी वाटी दुधी भोपळा टाकायचा, एक चिरलेला टोमॅटो टाकायचा, कांदा टाकून घ्यायचा. छोटे छोटे कांदे वापरले तरी चालतात. शेवग्याच्या शेंगा टाकायच्या. झाकण लावून याच्या दोन ते तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. बॅटर चेक करूया. बॅटर बघू शकता मस्त असं फुलून आलं आहे, अगदी परफेक्ट तयार झालं आहे. त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं. तुम्हाला जर जास्त इडल्या करायच्या नसेल तर त्यामध्ये थोडंसं पीठ बाजूला करून त्यामध्ये मीठ टाका. मीठ टाकल्यावर मिक्स करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं पूर्ण. मी इथे सर्व इडल्या करणार आहे, त्यामुळे सर्व पिठामध्येच मीठ टाकलं आहे. छान असं एकजीव झालं. इडल्या लावायला घेऊया. इडलीच्या पात्रामध्ये थोडंसं पाणी टाकायचं. इडलीच्या पात्राला तेल लावून घ्यायचंय, म्हणजे त्यात चिटकणार नाही. थोडं थोडं बॅटर टाकून घ्यायचं. सर्व इडल्या मी अशाच लावून घेणार आहे. झाकण लावायचं, गॅसवर ठेवूया. एक दहा मिनटं कमी गॅसवर इडली होऊ द्यायची आहे. कुकरच्याही शिट्ट्या झाल्या आहे. इडली चेक करूया. इडली ही तयार झाली. सांबार बनवण्यासाठी आपण एक मसाला तयार करणार आहे. पॅनमध्ये एक चमचा तेल टाकायचं, अर्धा चमचा मोहरी टाकायची, अर्धा चमचा जिरं टाकायचं, छान तडतडू द्यायचं ते. दोन चमचे हरभरा डाळ टाकायची, एक चमचा तांदूळ टाकायचा, एक चमचा उडदाची डाळ टाकायची. कमी गॅसवर छान भाजून घ्यायचंय. तीन ते चार लाल मिरच्या टाकायच्या, त्याही छान भाजून घ्यायच्या.
अर्धा चमचा मेथीचे दाणे आणि चार ते पाच मिरे टाकायचे. थोडंसं ओलं खोबरं टाकायचं, थोडासा कांदा टाकायचा, लसूण आणि अद्रक टाकायचं, थोडा कढीपत्ता टाकायचा. सर्व कमी गॅसवर भाजून घ्यायचं आहे पूर्ण. हा मसाला टाकल्यावर सांबराला एक मस्त अशी चव येते. भाजून झालं पूर्ण. थंड झाल्यावर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकूया. त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि याला बारीक वाटून घ्यायचं आहे. सिक्रेट असा मसाला तयार झाला सांबारमध्ये टाकण्यासाठी. त्यानंतर डाळ चेक करूया. शेवग्याच्या शेंगा एका प्लेटमध्ये काढून घ्यायच्या आहे, त्यानंतर मऊ होतात, मऊ होऊन जातील. सर्व शेंगा मी एका प्लेटमध्ये काढून घेतल्या. सर्व भाज्या डाळीमध्ये स्मॅश करून घ्यायच्या. तुम्हाला जर मोठ्या मोठ्या आवडत असेल तर तशाही ठेवू शकता तुम्ही. मी रवीने सर्व स्मॅश करून घेतलं आहे. सांबराला आपण आता फोडणी देऊया. दोन चमचे कढईमध्ये तेल गरम झालं आहे, त्यामध्ये मोहरी टाकायची, जिरं टाकायचं, छान तडतडू द्यायचं. एक चमचा उडदाची डाळ टाकायची, मेथीचे दाणे टाकायचे, मेथी आवर्जून टाका. पाऊण टीस्पून हिंग टाकायचा, थोडीशी हळद टाकायची, दोन लाल मिरच्या टाकायच्या, थोडासा कढीपत्ता टाकायचा. छान कमी गॅसवर परतून घ्यायचं आहे पूर्ण. बारीक केलेली डाळ आणि भाज्या सर्व टाकून घ्यायच्या, थोडंसं मिक्स करून घ्यायचं. त्यामध्ये आपल्याला अजून पाणी सोडायचं आहे. हे सांबार आपण थोडं पातळच करणार आहे. जसं जसं ते उकळत जाईल तसं तसं ते घट्ट होत चालतं. बारीक केलेला मसालाही टाकून घ्यायचा, मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला जर थोडं घट्ट आवडत असेल तर घट्टही ठेवू शकता. मी इथे थोडंसं पातळच करणार आहे, ते कारण शिजल्यानंतर घट्ट होतं. छान मिक्स करून घेतलं आहे. दोन खडे गूळ टाकणार आहे, चवीपुरतं मीठ टाकायचं. चिंचेचा गर टाकून घ्यायचा. मी चिंचा अर्धा तासापूर्वी भिजू घातल्या होत्या. मिक्स करून घ्यायचं आहे पूर्ण. सांबराला छान अशी उकळी आणायची आहे. तोपर्यंत इडली काढून घेऊया. इडली बघू शकता मस्त अशी तयार झाली आहे. इडली मऊसूत लुसलुशीत तयार झाली.
सांबरही छान उकळी आली आहे सांबराला. सांबरावर थोडासा फेस आला आहे, तो जसं थंड होईल तो तसा कमी होऊन जातो. राहिलेल्या शेंगाही टाकून घ्यायच्या, मिक्स करून घ्यायचंय पूर्ण. मस्त असं झणझणीत आंबट गोड तिखट असं सांबर तयार झालं आहे. बघू शकता मस्त सांबरचा कलर आणि टेक्स्चर. सर्व करूया. ह्या अशा पद्धतीने इडली आणि सांबर नक्की करून बघा. रेशनच्या तांदळाची ही इडली खूप मस्त तयार होते. अशाच नवीन नवीन recipe बघण्यासाठी Jyoti's Kitchenला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन recipe सोबत.